हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव आहे नाजनीन. आज मी वडापाव झटपट कसं बनवणार आहे ते तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर आता मी ते करायला घेते. आता मी बटाटे उकडून घेतलेला आहे, त्याचे आता साले काढून घ्या बटाटोचे. चला तर मग आता माझे बटाट्याचे साले पण काढून झालेलं आहे. हे बघा, आता ह्याला आपण वांग्याला कसं फोड्या करतो तसं बारीक बारीक फोड्या करून घ्यायचं. अगदी साधं सोपं मी आज तुम्हाला वडापाव करायला शिकवणार आहे. चला तर आता भांड्यात मी आता बेसनचं पीठ घेतलेलं आहे, 1 ते 2 चमचे घेतलेलं आहे. आता ओवा घाला 1 चमचा. हे बघा, ओवा घेतलेला आहे. सोडा, मीठ. आता ह्यांना एकत्र करून घ्या. हळद घालायचं नाही, सोडा जर घातला तर हळद घालायची नाही तर करपू शकते वडापाव, म्हणून हळद घालायचं नाही चण्याच्या पिठात, म्हणजे बेसन पीठ आपण तयार करणार आहे ते वडापाव करण्यासाठी. चला तर मग आता थोडं थोडं पाणी घेऊन त्याला एकजीव करून घ्यायचं आणि हलवून घ्यायचं. आणि खूप पातळ करायचं नाही आणि फार घट्ट पण करायचं नाही, मीडियम. चला तर मग आता मी दाखवतो. बघा, अशा प्रकारे माझं मीडियम पीठ भिजलेलं आहे बेसनाचं. हे बघा, वडापाव करण्यासाठी. चला तर आता ह्याला 5 ते 10 मिनटं भिजवायला ठेवते. मग आता मी भाजी करायला घेते, बटाट्याची भाजी. जिरं घातलेलं आहे, मोहरी, कांदा चिरून घेतलेला आहे, कांदा मिरची चिरून घेतलेला आहे. आता त्याला परतून घ्या. 3 ते 4 मिनटं चांगलं तांबूस कलर पण चांगलं परतून घ्यायचं, कांद्याला भाजून चांगलं घ्यायचं.
चवीनुसार मीठ, हळद 1 चमचा. आता चांगलं हलवून घ्या. बटाट्याची भाजी अगदी झटपट साधी सोपी आहे आणि वडापाव पण करायला काही अवघड नाही आहे. आणि मी साधी सोपी तुम्हाला वडापाव दाखवलेला आहे कसं बनवायचं आहे आणि दाखवणार आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करायचं. काही अवघड नाही, घरचाच मसाला आहे. चला तर माझी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, माझी बटाट्याची भाजी झालेली आहे. आणि आता मी कढईमध्ये तेल घेत आहे आणि बटाट्याची भाजी झालेली आहे. आता मी बेसन पीठ पण माझं भिजून झालेलं आहे. चला तर आता मी करायला घेते. बटाट्याची भाजी मी गोळा घेऊन चण्याच्या पिठामध्ये घातलेला आहे, मी बेसन पिठामध्ये घातलेला आहे अशा प्रकारे. आणि तेलात एक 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 सोडायचं. चला तर आता बटाट्याची भाजी घेतलेला आहे आणि त्याला लाडू आपण कसं करतो तसं गोल करून घ्यायचं बटाट्याची भाजीला आणि बेसन पिठात घालून घ्यायचं. बघा, हे अशा प्रकारे बेसन पिठात घालून घ्यायचं आणि एक एक तेलामध्ये सोडून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी सोडलेलं आहे. अगदी साधं सोपं आहे वडापाव करायला. हे बघा, 2-3 5-6 मिनटं तर चांगलं वडापाव चांगलं भाजून घ्यायचं, मगच आतलं शिजतंय आणि बाहेरचं पण पीठ कच्चं राहायला नाही पाहिजे, म्हणून चांगलंच त्याला तांबूस कलर येऊसपर्यंत छानपैकी वड्याला भाजून घ्यायचं. अशा प्रकारे बघा वडा कसं मी घालून घेत आहे बघा. आणि उरलेले मी भाजीतलंच मी वडापाव करत आहे. काही अवघड नाही आहे, अगदी साधं सोपं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मला वडापाव तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पण तुम्हाला कसं वाटलं वडापाव हे बघा. एक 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 घालून दुसरं तोपर्यंत भाजूसपर्यंत ते होऊन जाते.
चला तर मग आता वडापाव माझं वडा बघा कशा प्रकारे मी चांगलं हे हे शिजवून झालेलं आहे बघा. कशा प्रकारे तांबूस कलर आलेला आहे, छानपैकी झालेला आहे वडापाव तयार. हे बघा तेलात चांगला फ्राय झालेला आहे वडापाव. हे बघा वडा कशा प्रकारे असं छानपैकी ह्याला भाजून घ्यायचं, म्हणजे भाजून म्हणजे फ्राय करून घ्यायचं तेलात छानपैकी. आणि तेलात घालून सोडून झालेलं आहे आणि आता घालून घ्या. हे बघा. चला तर मग आता माझं हे बघा वडा कसा भारी झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. अशा प्रकारे मी वडापाव केलेला आहे, अगदी झटपट साधी सोपं. तुम्हाला पण नक्की आवडले असेल माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता माझा वडापाव तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. असंच माझा व्हिडिओ बघत जावा. तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला वडापाव कसा वाटलेला आहे. साधं सोपं मी बनवलेलं आहे, तुम्ही पण नक्की बनवा. बाय.